तर श्वेता, पुलवामा हल्ल्यामध्ये तेव्हा 40 जवान आपण गमावले आणि आज झालेल्या हल्ल्यामध्ये आपण आपले 4 जवान मेजर सहित गमावलेत.
मात्र जेव्हा आपले 40 जवान शहीद झाले तेव्हापासून संपूर्ण देशभर याचा निषेध नोंदवला जातोय. कोणी कॅन्डल मार्च करतंय, कोणी पाकिस्तानचे झेंडे जाळतं किंवा मग ज्यानं हा हल्ला घडवला त्याचे प्रतिकात्मक पुतळे जाळले जातात. पाकिस्तान विरोधात घोषणा देऊन आपला निषेध नोंदवला जातोय.
आणि शहीद जवानांना श्रद्धांजली अशा अर्थाने खरं तर वाहिली जाते. या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना शाहीर डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी आपल्या पोवाड्याच्या आणि शाहिरीच्या माध्यमातून अशी अनोखी श्रद्धांजली वाहिली आहे.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करून प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, वीर जवानांचा आम्हा अभिमान जी जी जी, वीर जवानांचा आम्हा अभिमान जी जी जी, वीर जवानांचा आम्हा अभिमान जी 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 जी. 14 फेब्रुवारी तारखेस काश्मीर भागात 19 सालात पुलवामा भागात घडली घटना, पुलवामा भागात घडली घटना, बॉम्बस्फोटाने उडाली दैना, बॉम्बस्फोटाने उडाली दैना, नीच पाकिस्तान क्रूर करमार जी जी जी, नीच पाकिस्तान क्रूर करमार जी जी जी. आई तूच करशी या देशाची सेवा, आई तूच करशी या देशाची सेवा, माझ्या जवानाला आई तूच गदाव, माझ्या जवानाला आई तुझा गदावा, आधी माया शक्ती हा केला माझ्या धाव, आधी माया शक्ती हा केला माझ्या धाव, आणि भरलाय तुझा मांड आई शक्ती द्यायला याव, भरलाय तुझा मांड आई शक्ती द्यायला याव. आई ग भारत माते, आई ग भारत माते, हा केला माझ्या धाव, आई ग भारत माते, हा केला माझ्या धाव, आणि भरलाय तुझा मांड आई शक्ती द्यायला याव, भरलाय तुझा मांड आई शक्ती द्यायला याव. तुम्ही जर शांततेच्या मार्गाने गेलात, आमच्यासारखं जर प्रगतीचं भूत जर घेतलं तर निश्चितच तुमच्या देशाची प्रगती होईल. अल्लाच्या नावावरती जेहाद करून तुम्हाला चालणार नाही. आणि इस्लाम म्हणजे काय हे तरी तुम्हाला कळतंय का? इस्लामच्या नावावरती तुम्ही माणसांना मारतायत, माणसांची कत्तल करतायत, याला जेहाद म्हणत नाही, याला डरपोकपणा म्हणतात. अरे आमच्याकडे बघा, आम्ही भगवंताला मानतो. आणि कोण भगवंत? तर निसर्गातला भगवंत. कोण भगवंत? तर श्वास प्राण देणारी वनस्पती आमचा भगवंत. तुमच्यासारखं दुकान मांडून आम्ही बसलेलो नाहीये. एका जनार्दनी हे भूत, अहो एका जनार्दनी हे भूत, इथे तिथे आणि सदोदित. जो सुबुद्धीचं भूत घेईल त्याची उत्तरोत्तर प्रगती होईल. अरे तुम्ही सुद्धा सुबुद्धीचं भूत घ्या, तेवढा आमच्याकडे उदारमतवादीपणा आहे. इथे एका जनार्दनी हे भूत, अहो एका जनार्दनी हे भूत, इथे तिथे सदोदित. जो सुबुद्धीचं भूत घेईल त्याची उत्तरोत्तर प्रगती होईल आणि जो कुबुद्धीचं भूत घेईल त्याचा सर्वनाश सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. पाकड्यांनो, तुमचा सर्वनाश सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कुबुद्धीचं भूत फेकून द्या आणि सुबुद्धीचं भूत घ्या. भर रस्त्यावरती केलाय हल्ला, अचानक गणवते माहित मला, तुझ्या रक्षणासाठी आई निघालो होतो मी तयारीला, मुलं बाळ हे गावी माझे, घे ग कुशीत मला माय, घे ग कुशीत मला माय, घे कुशीत मला माय, घे कुशीत मला.
तर खूप कळवळीनं त्यांनी जो पोवाडा सादर केलाय, अर्थात शहीदांना श्रद्धांजली आणि वेगवेगळ्या प्रकारे श्रद्धांजली वाहणं हेच आपल्या हातात आहे. चीड तर व्यक्त होतोय, राग व्यक्त होतोय, मात्र आपण थेट तिकडे जाऊन काही काही करू शकत नाही.
करू शकतो.
एक छोटा
आणि हाच संताप प्रत्येक भारतीयाचा आहे. याचा एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा TV9 Marathi.